लाईफमध्ये पहिल्यांदा मी माझ्या हाताने गणपती बाप्पाचाच विसर्जन करणार होते. हो गाईज, कसे आहात तुम्ही? मी आहे रेखा आणि आज मी चालले होते सिटीमध्ये, कारण आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं होतं आमच्या घरातल्या पण आणि सगळ्या बाहेरच्या पण. त्याच्यामुळे म्हटलं चला सिटीमध्ये जाऊन मानाच्या गणपतीचा चरण स्पर्श करून घेऊया. साडी वगैरे घालायला काही जमणार नव्हतं, कारण आम्हाला देवाला पण जायचं होतं आणि एवढं सगळं फिरणं साडीमध्ये काही पॉसिबल नाही, माझ्याच्यानं शक्यच नाही. म्हणून मी ड्रेस घातला होता. मी आणि अभिना सेम ट्विनिंग केलं होतं कलरचं फक्त, आणि सिम्पल वेअर केलेला ड्रेस. आणि दोघं पण गेलो घरातून बाहेर आणि आम्ही ओला बुक केली, कारण मेट्रोनं जायचं होतं, कारण बाईकवर फिरूच शकत नाही आपण सिटीमध्ये, एवढी गर्दी राहते. कारण सगळे मानाचे गणपतींचं डेकोरेशन बघण्यासारखं असतं म्हणून पूर्ण पुणे तिथं आलेलं असतं. मी मेट्रोमध्ये एवढी गर्दी कधीच नव्हती पाहिली ती जेवढी आज पाहिली आहे. आणि खरंच एवढी मज्जा आली ना आज. आणि सगळ्या गणपतींना मी हात लावून दर्शन घेतलं आणि मला प्रसाद पण मिळाला. ढोल ताशे असला जल्लोष कधीच आणि कुठेच बघायला मिळणार नाही, तो फक्त सिटीमध्येच बघायला मिळतो. आणि काय राहतं ते एनर्जी एक वेगळीच राहते. आणि मला सकाळपासून ना एवढं लो फील झालं होतं, आज गणपती जाणार आणि डायरेक्ट एक वर्षांनीच येणार. आणि अभिषेकचं आणि माझं पण डिस्कशन झालं होतं, त्याच्यामुळे थोडंसं मनामध्ये दाटलं होतं की अरे मी रडू नये म्हणजे रडू नये, आणि तेच घडलं शेवटी. आम्ही घरी गेलो नंतर ना आमच्या बाप्पाचे पण आरती वगैरे केली जातं. आता शारदा गणपतीला गेलो, त्यांचं डेकोरेशन चालू होतं अजून. घरी गेलो, हौदामध्ये आम्हाला विसर्जन करायचं होतं, कारण आता इथं गावाकडे जेवढं सोपं आहे तेवढं इथं सोपं नाही विसर्जन करणं. विसर्जन करताना मला एवढं भरून आलं, मी प्रचंड रडली. असा होता आजचा दिवस. आपण बोलू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.